श्रीराम गोडगे सरांचाही सत्कार होणार आहे, तुम्ही आम्हाला संधी दिल्याबद्दल. हा, पण तसं काही होऊ नका. राजुरी आणि वाकडी काही लोकांची गावं नाहीत, जशी राजुरी तशीच वाकडी. तुम्हाला हलगीवाले जरा हलगी वाजवा, हलगीवाले ओ माऊलीचा सत्कार होतोय, पुढे येऊन हलगी वाजवा, सत्कार होईपर्यंत. आता लय वडावं लागतं.
पैलवान सुनील ठोंबरे विरुद्ध पैलवान आप्पासाहेब लोमटे अशी कुस्ती सुरू आहे. जीवन भुजबळ रेड कास्टूममध्ये चला आणि विजय मांडवे ब्ल्यू कास्टूममध्ये चला. वेळ खूप होणार आहे, रात्रीच्या अकरा वाजतील. असं जर करत गेलो तर फास्ट स्पीडनं कुस्त्या व्हाव्या. पैलवान आखाड्याच्या कडेला हजर राहावेत. अजून फार मोठा कार्यक्रम आहे.
व्ही I P पाहुण्यांच्या गाड्या यायला लागलेल्या आहेत, मान्यवर येत आहेत. आपल्याला विनंती, आपण मान्यवरांना गाड्या यायला रस्ता द्या, रस्त्यावर गाड्या लावू नका. हिथून करून कोण गाडी काढतं, तुम्ही जावा की दोघं जण तिथं कुणीतरी.
पैलवान माती विभाग बालाजी बोरुंगे सर फायनल कुस्त्या घ्यायला चालू करू का?
हा,
फायनल कुस्त्या प्रेम पवार रेड कास्टूममध्ये आणि ओंकार वाघमोडे ब्ल्यू कास्टूममध्ये तयार राहा.
बार्शीचे युवा उद्योजक विनोद नाना वाणी उपस्थित होत आहेत, त्यांचं स्वागत आहे. युवा उद्योजक विनोद नाना वाणी बार्शी.
सत्तावन्न किलो पासून सर्व फायनलचे पैलवान माती विभागाचे तयार राहा. का गिरकुरोमन पहिलं संपूया सर्व फायनल. गिरकुरोमन घेऊया की आता हे मातीचं झालं की गिरकुरोमन घेऊया. गिरकुरोमनची यादी द्यावं माझ्याकडं. माऊली गोडगे सर, माऊली गोडगे सर कुठे गेले? मला यादी द्या किती गिरकुरोमनची. कोणी नेले? झाले का?
जीवन भुजबळ आणि विजय मांडवे तयार राहा. लगेच यानंतर कुस्ती लागेल. एकशे पंचवीस किलो ओपन गट. ही ओपन गटाची महाराष्ट्र केसरीची गिरकोच्या कुस्त्याचे सर्व पैलवान फायनलचे तयार राहा. ज्यांची कुस्ती राहिली त्यांनी सर्वांनी तयार राहा लगेच. यानंतर लगेच गिरको सुरू होत आहे.
महादेव आप्पा सोनमाळी आपण माईकडे या.
परत
महादेव आप्पा सोनमाळी
माती आणि गादीतल्या सर्व फायनलच्या कुस्त्या तेवढ्या राहिलेल्या आहेत. यानंतर गिरको सुरू होईल आणि त्यानंतर माती विभागातल्या फायनल कुस्त्याला प्रारंभ होईल. त्यांना विश्रांती थोडीशी दहा मिनिटाची भाऊनी सांगितलेलं आहे, दहा मिनिटाची विश्रांती माती विभागाला द्या आणि माती विभागाचा कार्यक्रम ग्रेकोरोमनचा कार्यक्रम झाल्यानंतर सुरू होईल लगेच. माती मॅट ग्रेकोरोमन. पहिला हाफ संपलेला आहे. तीस सेकंदाची विश्रांती. परांड्याच्या आप्पासाहेब लोमटेनं दोन गुणाची आघाडी मध्यंतराला घेतलेली आहे. ब्ल्यूनं सुजित भूमचा शून्यावरती आहे.
महाराष्ट्राच्या कुस्तीत जाणकार व्यक्तिमत्व, महाराष्ट्राच्या कुस्तीतले एक मिनिट आणि या परांडा तालुक्याचे वस्ताद दिलीप नाना मोरजकर यांना विनंती, आपण मैदान व्यासपीठाकडे या. दिलीप नाना मोरजकर, दिलीप नाना मोरजकर आपण व्यासपीठाकडे या. महादेव आप्पा सोनमळे आपल्याला विनंती, आप्पा आपण इथे येऊन स्थानापन्न व्हा व्यासपीठावर.
शाबास शाबास. हो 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 हो.
अरविंद नाना वाणी, विनोद नाना वाणी बार्शी तालुक्याचे युवा नेते उपस्थित झालेले आहेत, त्यांचं स्वागत आहे वाकडी ग्रामस्थांच्या वतीने आणि माननीय अरविंद बाप्पा रगडे युवा मंचाच्या वतीने. दिलीप नानांना विनंती, आपण पुढे या. दिलीप नाना मोरजकर.
आनंदाचे डोही आनंद तरंग. कुस्तीमय झालेला आहे वाकडी. हे कौतुक आणि कसब युवा नेते अरविंद बप्पा रगडे यांचं, त्यांच्या सर्व सहकार्यांचं, जिल्हा कुस्तीगीर संघ, महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघ उपाध्यक्ष बाळूभाऊंचं, त्यांच्या टीमचं, जिल्ह्याच्या कुस्तीगीर संघाच्या अध्यक्षांचं, विशाल नानाचं आणि त्यांच्या सर्व सदस्यांचं. शाबास.
हो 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 हलगीवाली हो हो हलगीवाली लयच आवट आहे, सारखी पायात शिरत्यात. अरविंद बाप्पा
निम्यापर्यंतच वाजवा, निम्यापर्यंत.
हे सरळ आणि सोपा माणूस आहे. अरविंद बाप्पा एखादा आपल्या जवळ आला असेल, त्याला भूक लागली असेल तर त्याला जेवण घालणारा माणूस आहे.
सोपा सोपा नाही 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 नाही.
शाबास.
ती नवीन काय आलंय तुम्हाला माहित आहे का?
कुछ बताइए,
हा, ती काय रे? पुष्पा आहे तो.
झुकेगा नहीं.
हा,
शाबाश.
क्या बोलता है वो पुष्पा?
झुकेगा नहीं साला.
ऐसा है वो,
इस डायलॉग के लिए तो मैंने फिल्म देखी है.
ऐसा है क्या?
हाँ,
हाँ, बार बार देखो.
ये मैदान में मैं बोलता हूँ, यहाँ नहीं बोलने वाला हूँ. बाळू भाऊ बैठे हैं या वामन भाऊ बसले तिथे.
गेले. ए बाबा, ए ए नाही, चुकून त्याचा
हॅलो, पाच चार.
सुजित पाच आणि अप्पा चार. शेवटचे काही सेकंद. व्यासपीठावरचा माईक बंद पडतोय मधने सरांचा. माईकवाले ठीक आहे. जन पळभर म्हणतील हाय हाय, मी जाता राहील कार्य काय. या उक्तीप्रमाणे क्वेश्चन प्लस पॉइंट, निगेटिव्ह नकारात्मक लढायचं नाही, चला कुस्ती करा. विश्लेषण तुम्हाला माहित आहे त्या कुस्तीचा. आणि पुन्हा पाच पाच गुणाची संधी आहे रेडचे
एकोणीस सेकंदातले तीन सेकंद गेले.
आणि दोन गुणाची कमाई ब्ल्यून केली.
बा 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 बा
डेंजरला गेली कुस्ती, फिरली.
ओ
नशीब फिरलं की कुस्ती फिरते.
ओ वाहेगुरु
हो हो उठा.
वाहेगुरु.
एकशे पंचवीस किलो वजनाचे पैलवान आहेत.
वाटत नाही का असले एखाद्या घरात असावं असलं?
सोन्याचं पाणी खेळवल्यासारखी पैलवान आहेत. या समाजातील तरुण पिढी मधने सर निरोगी व्हावी, निर्व्यसनी राहावी, बलदंड व्हावी, सशक्त राहावी.